नमस्कार सर्वांना, एम एच फ्लेवरमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि सध्या श्रावण महिनाही सुरू आहे, तर बरेच जण श्रावण महिन्यात पूजा करत असतात. तर आज आपण तोच पूजेसाठी बनवला जाणारा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी एक केळी, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहे. नंतर एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप घ्यायचं आहे. तर मी तूप आणि साखर थोडी कमी घेतलेली आहे, पण जर तुम्हाला प्रसादासाठी बनवायचं असेल तर तुम्ही तिन्ही सारख्या प्रमाणात घ्या. व नंतर एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि रवा थोडा जाड आहे म्हणून पाणी थोडं शिल्लक घेतलेलं आहे. नंतर र पाणी आणि दूध गरम होत आहे तोपर्यंत आता आपण रवा भाजून घेऊ. तर त्यासाठी मी कढईत तीन चार चमचे तूप टाकला आणि रवा टाकला भाजायसाठी. आणि रवा आपल्याला गॅ मीडियम गॅसवरच भाजायचा आहे. आणि रवा थोडासा भाजला, परत मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आता. आणि तुम्हाला जास्त प्रमाणातही शिरा बनवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे शिरा बनवू शकता. फक्त तुम्हाला रवा, साखर आणि तुपाचे प्रमाण सारखे घ्यायचे आहे. आणि रवाही आता थोडा भाजत आलेला आहे आपला. तर आपण त्यात केळी घेतली होती, ती बारीक कट करून टाकलेली आहे. आणि केळी आपल्याला थोडीशी त्यात भाजून घ्यायची आहे. म्हणजे आपण जर शिरा शिजत आल्यानंतर जर केळी टाकली ना तर ती थोडंसं वास आल्यासारखं होतो, पण असं थोडंसं भाजून घेतली की छान लागते ती शिऱ्यामध्ये आणि काळीही पडत नाही मग केळी. परत मी उरलेलं तूप टाकलं आहे त्यामध्ये. आणि आता आपला रवाही भाजलेला आहे आणि केळीही त्यामध्ये मस्त परतून घेतलेली आहे. आणि आपण आता त्यात दूध टाकलेलं आहे आणि दूध थोडं थोडं टाकायचं आहे. आणि आपल्याला आता थोडंसं हलवून आणि त्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे दोन तीन मिनटासाठी. दोन तीन मिनटानंतर शिरा मस्त असा फुललेला आहे रवा.
आणि साखर आपल्याला अगोदर नाही टाकायची आहे, शिरा शिजत आल्यानंतरच आपल्याला साखर टाकायची त्यामध्ये. आणि साखरही टाकलेली आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपण परत शिऱ्यावर थोडा वेळ झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ घेणार आहे. आणि असं मस्त शिरा आपला तयार आहे. आणि आता आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते तळून घेतले आणि आता आपण ते शिऱ्यात टाकणार आहे. ड्रायफ्रूट्स आपल्याला तळूनच घ्यायचे, छान लागतात ते तळून टाकल्यामुळंच. आणि आता आपला शिरा तयार आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.